या हो नगर जिल्ह्यामध्ये विखे साहेबांचं वादळ, गरीब दुबळ्या जनतेची विखे साहेबांना तळमळ. साहेबांच्या आमच्या हैरबात लईच न्यारी, साहेबांची आमच्या हैरबात लईच न्यारी. राधाकृष्ण विखे पाटील आमचे आमदार हायलय भारी, राधाकृष्ण विखे पाटील.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
हो भाळी फासून इथली माती, मन मनात उजळे ज्योती. भाळी फासून इथली माती, मन मनात उजळे ज्योती. गुरुजनास वंदन करतो हा, लाचखोरीचे खंडन करतो हा. गुरुजनास वंदन करतो हा, लाचखोरीचे खंडन करतो हा. माय बहिणींची राखे लाज, उतरवी दुश्मनांचा माज आपला राजा. जग सुंदर आहे खर, आम्ही मनमौजी पाखर. जग सुंदर आहे.
कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
पद्मश्रींनी रोपटं लावलं, मोठ्या साहेबांनी त्याला एक फार मोठं स्वरूप आणलं आणि तोच वारसा आदरणीय साहेबांनी अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि अतिशय संयमपूर्वक.
आदरणीय नामदार श्री राधाकृष्ण विजय विखे पाटील साहेब यांचं महाराष्ट्राच्या जलसंपदा मंत्रिपदी निवड झाली आहे. मला साहेबांकडे बघून कायम तीन गोष्टी आठवतात: सत्य, धर्म, मान. सामान्यातल्या सामान्य माणसाचा नेता कसा असावा, तो नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील सारखा.
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलूनी गर्जना करी प्रचंड, अन्याय मोडण्या वाघ होऊनी भिडला. रक्षण्या धर्म उचलिले शस्त्र वाहिले प्राण जनतेला. असा हा धर्मवीर, असा हा धर्मवीर, असा हा
भारत माता की वंदे वंदे. तर आजच्या सत्कार सोहळ्याचं एकूण मी जे स्वरूप पाहिलं, मी मनस्वी एवढं भारावून गेलेलो आहे. म्हणजे कोणत्या शब्दात आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी एक विलक्षण जे प्रेम आपण सगळ्यांनी या निमित्तानं जे व्यक्त केलेलं आहे, कारण खाली लोकांचे पाणी पुरवठा त्याच्यावर आहे, खाली लोकांना पिण्याच्या पाण्याचा स्रोत त्याच्यावर अवलंबून आहे. सामान लागलं पाहिजे ताबडतोब, वेळ घालवू नका. नमामि गंगाचे जे प्रकल्पात आपण राबवतोय त्यातून गोदावरीला शुद्ध करायचं आहे, प्रवरेला शुद्ध करायचं आहे. जिथं प्रवरेचं अशुद्ध पाणी होतं तिकडे वर शुद्ध झालं सगळं आता.
ओ आसमां से आ गिरी ये शाम शानदार, ये शाम शानदार.
मैं आज जो कुछ भी हूं ये आपकी बदौलत, ये आप ही हैं जिन्होंने मुझे एक्टर बनाया, मुझे अपना प्यार भेजते रहे, मुझे प्यार मिलता रहा, चाहे वो हिंदू था, मुसलमान था, सिख या ईसाई था.
सारा जहां देख लिया है, कहीं भी तेरे जैसा कोई नहीं है। अस्सी नहीं सौ दिन।